आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि चर्चेत असलेला विषय घेऊन आपल्यासमोर आलो आहोत. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर, व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये आणि यूट्यूबवर मोठ्या प्रमाणात एक बातमी फिरत आहे की लाडकी बहीण योजनेत आता एक कुटुंबात एकाच महिलेला हप्ता मिळणार, नवीन नियम नोव्हेंबरपासून लागू. अनेक ठिकाणी ही माहिती पसरवली जात आहे आणि लोकांमध्ये मोठी चिंता निर्माण झाली आहे. पण नेमकं यामध्ये किती तथ्य आहे? हा खरोखरच सरकारी निर्णय आहे का? आणि जर असा निर्णय झाला तर त्याचे परिणाम काय असू शकतात? चला तर मग सविस्तर समजून घेऊया. लाडकी बहीण योजना ही मध्य प्रदेश सरकारची महिला आर्थिक सक्षमीकरण योजना आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा आर्थिक सहाय्य दिले जाते. उद्दिष्ट म्हणजे महिलांना आर्थिक स्थैर्य, स्वावलंबन व जीवनमान सुधारणा. सुरुवातीपासूनच या योजनेला मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद मिळाला. लाखो महिलांनी अर्ज केले आणि अनेकांना लाभ मिळू लागला. मात्र जसे योजनेचा विस्तार वाढला तसे काही अडचणी आणि प्रशासकीय चर्चा देखील सुरू झाल्या. त्यामुळेच काही माध्यमात चर्चा सुरू झाली की एक कुटुंबात एकाच महिलेला हप्ता देणे असा विचार सरकार करीत आहे. सोशल मीडियावरून फिरणाऱ्या व्हिडिओंमध्ये दावा केला जातो की नवीन नियम नोव्हेंबरपासून लागू होत आहे. लोकांमध्ये संभ्रम, प्रश्न आणि चिंता निर्माण झाली. अनेकांनी कॉमेंट्समध्ये विचारले, दोन बहिणी असल्यास काय? सासरी व माहेरी दोन्हीकडे महिलेला लाभ मिळतोय तर आता थांबवला जाणार का? कागदपत्रांमध्ये कुटुंब कसे ठरवणार? असे बरेच प्रश्न उपस्थित झाले. या सर्व चर्चेमध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे याबद्दल अधिकृत सरकारी निवेदन अद्याप स्पष्ट स्वरूपात बाहेर आलेले नाही. म्हणजे सध्या ही माहिती अफवा किंवा चर्चा स्वरूपात जास्त दिसून येते. या संपूर्ण परिस्थितीचे आपण विश्लेषण केले तर दिसून येते की सरकार योजना मोठ्या प्रमाणावर चालवत असताना दुबार लाभ, एकाच कुटुंबातील अनेक महिलांना लाभ, कागदपत्रातील विसंगती, वापरातील गैरप्रकार याबद्दल काही तक्रारी येत होत्या. त्यामुळे प्रशासन विचार करत असण्याची शक्यता नाकारता येत नाही की कुटुंबात एकाच पात्र महिलेला लाभ द्यावा का. पण निर्णय आणि अफवा यात फरक आहे. त्यामुळे जनता गोंधळू नये म्हणून सत्य जाणणे आवश्यक आहे. जर खरोखरच असा नियम लागू झाला तर त्याचे परिणाम खूप मोठे असू शकतात. एका घरात दोन विवाहित बहिणी असतील, दोन्हींच्या स्वतंत्र कुटुंब व्यवस्था असतील तरी दस्तऐवजांनुसार एखाद्या निकषामुळे एखाद्या महिलेचा लाभ थांबू शकतो. तसेच माहेर सासर दोन्हीकडील नाते कसे तपासणार हा देखील मोठा प्रशासकीय प्रश्न आहे. त्यामुळे शासनाला अत्यंत काळजीपूर्वक विचार करूनच अशा घोषणा कराव्या लागतील. लोकशाहीत निर्णय घेताना सामाजिक परिस्थिती आणि आर्थिक पार्श्वभूमी लक्षात घेतली पाहिजे. आजचा आपला उद्देश लोकांमध्ये भीती पसरवणे नाही, तर सत्य माहिती देणे आहे. शासनाचा उद्देशही योजना योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणे हाच असतो. कधीकधी सोशल मीडियावरून पसरलेल्या अफवांनी लोकांमध्ये चुकीचा संदेश जातो. म्हणून आम्ही सांगू इच्छितो, अधिकृत शासनपत्रक येईपर्यंत शांत रहा. आपल्या कागदपत्रांची सबूत तयारी ठेवा आणि बनावट माहितीवर विश्वास ठेवू नका.
महिलांच्या आर्थिक स्वावलंबन हे समाजाला पुढे नेणारे पाय आहे. योजनांमुळे लाखो महिलांचे जीवन बदलताना आपण पाहिले आहे. अशा स्तुत्य उपक्रमांमध्ये सुधारणा किंवा नियंत्रण करण्याऐवजी त्यांचा विस्तार करणे हेच भविष्यात अपेक्षित आहे. सरकार जर काही नवीन निकष आणत असेल तर त्याचे उद्दिष्ट महिलांवर बंधने आणणे नसून सुविधांचा पारदर्शक वापर व्हावा हेच असू शकते. प्रत्येक कुटुंबाची परिस्थिती वेगळी असते आणि नियोजन करताना याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. शेवटी एक महत्त्वाचा संदेश, जर तुम्हाला कोणत्याही योजनेबद्दल संदेश आला, व्हिडिओ दिसला किंवा बातमी ऐकली तर प्रथम त्याची पडताळणी करा. शासनाची अधिकृत वेबसाईट, जिल्हाधिकारी कार्यालय, पंचायत कार्यालय किंवा शासन ट्विटर किंवा फेसबुक पेज हेच विश्वासार्ह स्रोत आहेत. खोटी माहिती तुमचा आर्थिक तोटा करू शकते, मानसिक तणाव निर्माण करू शकते आणि समाजात गोंधळ पसरवू शकते. आपण सर्वांनी मिळून जागरूक राहिले पाहिजे. महिलांना माहिती द्या, त्यांना मार्गदर्शन करा, अर्ज प्रक्रिया योग्य रीतीने पूर्ण करा आणि जर कुठे चुकीची माहिती पसरवली जात असेल तर थांबवा. आपण जबाबदार नागरिक म्हणून समाजात सकारात्मक वातावरण निर्माण करू. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या बहिणींना, मातांना व मुलींना सक्षम करण्यासाठी शासनाच्या योजना आणि माहिती योग्य पद्धतीने सर्व घराघरात पोहोचली पाहिजे, हेच आपले ध्येय आहे.